C M news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. वडगाव शेरी अँड्रॉइड स्कूल येथे राज्यस्तरीय कराटे स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर भारती जीभकाटे मॅडम यांच्या अ, मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी विविध स्पर्धा देखील घेण्यात आलेल्या आहे. या स्पर्धा नक्की कशा पार पडल्या आणि यामध्ये साधारण साडेतीनशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. मुलींना देखील स्वरक्षणाचे धडे देण्यात येतात. या स्पर्धा नक्की कशा पार पडल्या याविषयीची अधिक माहिती घेऊया.
पाचवी भव्य महाराष्ट्र राज्यस्तरीय कराटे स्पर्धा सेंट अर्नॉल्ड सेंट्रल स्कूल, वडगाव शेरी येथे अत्यंत भव्यदिव्य पद्धतीने पार पडली. ही स्पर्धा एम्पॉवर कराटे मल्टीस्पोर्ट आणि कल्चरल असोसिएशन ऑफ इंडिया संलग्न भारतीय युवा क्रीडा संघटना, नेहरू युवा केंद्र, नीती आयोग यांच्या वतीनं आयोजित करण्यात आली होती. संस्थेच्या संस्थापिका आणि आयोजनकर्त्या डॉक्टर भारती जीभकाटे, फोर्थ डॅन ब्लॅक बेल्ट यांच्या नेतृत्वाखाली स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न झाली. डॉक्टर भारती जीभकाटे पंचवीस वर्षापासून कराटे क्षेत्रात काम करत असून त्याचबरोबर त्यांचा क्रीडा, कला, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक आणि ग्लॅमर सिनेमा क्षेत्रात सिंहाचा वाटा आहे. नुकताच मिसेस महाराष्ट्र पेजंट हा किताब त्यांनी मिळवला आहे. त्याचबरोबर अनेक पुरस्कार देखील प्राप्त केले आहेत. डॉक्टर भारती जीभकाटे यांनी मुलींच्या स्वसंरक्षणासाठी गेली कित्येक वर्ष सामाजिक पातळीवर काम केले आहे. सशक्त महिला, सुरक्षित समाज हा संदेश देण्यासाठी अशा स्पर्धांचं आयोजन त्या करत असतात. या स्पर्धेत मुंबई, पुणे, नाशिक, सांगली, सातारा, कोल्हापूर, बारामती आदी जिल्ह्यांतून सुमारे तीनशे पन्नास स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेमध्ये काता व कुमिते हे दोन प्रकार आयोजित करण्यात आले होते. वय गटानुसार पाच ते पंचवीस वर्ष वयोगटातील स्पर्धकांनी आपले कौशल्य सादर केले. या कराटे स्पर्धेचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश सर्वोत्कृष्ट नेता, अभिनेता, खलनायक, वक्ता ॲडव्होकेट महेशदादा देवकते पाटील यांच्या हस्ते पार पडले. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. माजी नगरसेवक योगेश भाऊ मुळीक, नीताताई गलांडे, विधानसभा महिला अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस हे यावेळी उपस्थित होते. स्पर्धेतील विशेष आकर्षण ठरली ग्रँड चॅम्पियनशिप, ज्यामध्ये स्पर्धकांनी दमदार कामगिरी करून पदके व चषक गौरव मिळवले. आमदार बापूसाहेब पठारे यांच्या हस्ते विविध वयोगटातील स्पर्धकांना पदके व चषके देण्यात आली. सेंट अर्नॉल्ड शाळेचे प्राचार्य फादर सुनील मेनेझस यांनी आपल्या प्रेरणादायी भाषणातून विद्यार्थ्यांना खेळाचे शारीरिक आणि मानसिक आरोग्यावरील सकारात्मक परिणाम सांगून शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेचे सूत्रसंचालन अतुल बनकर यांनी प्रभावीपणे पार पाडले. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी सर्व प्रशिक्षक, परीक्षक व पालकवर्ग यांनी सहकार्य केले. विशेषतः मुलींच्या आणि महिलांच्या स्वसंरक्षण व सशक्तीकरणासाठी या स्पर्धेमुळे एक सकारात्मक संदेश दिला गेला.
राज्यस्तरीय कराटे स्पर्धांचं ज्यांनी आयोजन केलं त्या आयोजक म्हणजेच डॉक्टर भारती जीभकाटे मॅडम आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेतोय. काय सांगाल मॅडम, आप आम्ही बघितलं की नेहमीच आपण मुलींना एन्करेज करताय, विविध क्षेत्रामध्ये त्यांना नेहमीच एन्करेज केलं जात आहे आणि आपल्या माध्यमातून या कराटे स्पर्धा देखील भरवण्यात येतात. या वर्षी देखील या स्पर्धा भरवण्यात आल्या. काय सांगाल या स्पर्धांविषयी आणि किती मुलांचा सहभाग या स्पर्धेमध्ये आहे?
अ, नमस्कार, अ, मी डॉक्टर भारती जीभकाटे. गेल्या पंचवीस वर्षापासून मी कराटे या क्षेत्रामध्ये कार्य करत आहे आणि अ, यामध्ये माझं सर्वात महत्त्वाचं कार्य म्हणजे मुलींना सक्षमीकरण करण्याचं, जे आजच्या युगामध्ये अ, काळाची गरज आहे. ज्याप्रमाणे मुलींना आपण म्हणतोय की फक्त सेल्फ डिफेन्स ही हा विषय त्यांचा त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आपण बाकी कलागुणांना वाव देतो, पण त्याचबरोबर त्यांना खेळामध्ये मुलींना पारंगत जर झाले तर त्यांना मेंटली आणि फिजिकल डेव्हलपमेंट हा माझा विषय आहे. मी काउन्सिलरसुद्धा आहे. एक चा चाइल्ड काउन्सिलिंग म्हणून मी काम करत असते आणि त्यामध्ये आजच्या काळामध्ये मी बघते की बरेच विद्यार्थ्यांना मेंटली हरासमेंट, सुसाईड केसेस आपण बघतोय किंवा मुलांचं हट्टपणा वाढलेला आहे. फक्त त्यांचं एक की त्यांचं सोशल मीडिया, मोबाईल ह्या गोष्टींचा हट्ट जास्त प्रमाण वाढलेला, तर त्यापासून आम्ही दूर राहण्यासाठी मुलांचं शारीरिक आणि मानसिक दृष्ट्या प्रबळ होण्यासाठी आम्ही कार्य करतो. आणि त्यामध्ये माझ्याकडे आता साधारण तरी मी पंधरा हजार विद्यार्थिनींना स्पेशली माझ्याकडे कॉर्पोरेटेड म्हणजे मनपाच्या शाळा आहेत महानगरपालिकेच्या, ज्यामध्ये आम्ही मुलींना राणी लक्ष्मीबाई स्वसंरक्षण हे योजना राबवत असतो, ज्यामध्ये मुलींना आम्ही स्वसंरक्षणाचे धडे देतो. त्याचबरोबर माझं प्रायव्हेट क्षेत्रामध्ये माझे स्वतःचे अकॅडमी आहे आणि सोबतच मी कॉर्पोरेटमध्ये श कुठल्या दवाखान्यांमध्ये, I T कंपनीजमध्ये अशा ठिकाणी पण आम्ही महिलांसाठी स्व स्वसंरक्षणाचं शिबिर राबवत असतो, वेगवेगळे उपक्रम राबवत असतो आम्ही.
नक्कीच आपण विविध क्षेत्रामध्ये कार्य करताय आणि आता जर बघितलं मुलींची परिस्थिती आणि मुलांची, सर्वच जण मोबाईल एडिक्ट आहेत, बरोबर, आपण मगाशी देखील म्हटलेलं आहात. परंतु आत्ताच्या या काळामध्ये पालकांना नक्की तुम्ही काय मेसेज द्याल, कारण सर्वात महत्त्वाची जबाबदारी ही पालकांकडे असते, तर पालकांना यातून आपण काय मेसेज देऊ इच्छिता?
नक्कीच मी एक मेसेज देऊ इच्छिते. पालकांना एवढंच सांगेल की मुलांचं हे वय, शालेय जीवन हे मुलांचं घडामोडीचं आणि स्वतःचं घडण्याचं वय असतं. त्यामध्ये आईवडिलांचा सर्वात महत्त्वाचा सिंहाचा वाटा असतो आणि आपण मुलांचे आजच्या काळामध्ये प्रत्येक जिद्द, प्रत्येक पालकांना, मी सुद्धा पालक आहे, त्यामुळे मला सुद्धा वाटतं की मुलांची प्रत्येक इच्छा पूर्ण करावी, पण त्यावर आपणच नियंत्रण आणण्याचं काम पण आपणच ठेवायला पाहिजे. त्यांची आवडीनिवडी आपण जपायला पाहिजे, पण त्याचबरोबर त्यांच्यावर किती प्रमाणात त्यांनी किती गोष्टींचा वापर करावा याचं त्यांना महत्त्व कळून दिलं तर नक्कीच त्यांच्या भविष्यामध्ये ते या गोष्टीचं महत्त्व त्यांना कळेल. आज आमच्या कार्यक्रमामध्ये आजच्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये एक तीनशे ते साडेतीनशे विद्यार्थ्यांचा सहभाग नोंदवला गेला आहे. ते पूर्ण राज्यामधनं आपल्या टीम आलेले आहेत आणि त्यामध्ये आम्ही काही मुलांना ग्रँड चॅम्पियनशिप म्हणून प्रत्येक वयोगटामध्ये पाच ते सात, सात आठ ते दहा, अकरा ते चौदा आणि चौदा ते सतरा अशा वेगवेगळ्या वयोगटामध्ये त्यांना ग्रँड चॅम्पियनशिप अशी आम्ही स्पर्धा पण घेतो आहे की ज्यांच्याकडे जेणेकरून त्या मुलांना एक काहीतरी उत्साह आणि प्रोत्साहन मिळावं त्यासाठी म्हणून. आणि आमच्या कार्यक्रमाला आज माननीय आमदार साहेब बापूसाहेब पठारे हे सुद्धा उपस्थित होते. त्याचबरोबर योगेश अप्पा मुळे, स्थायी समिती अध्यक्ष आणि माजी नगरसेवक, त्याचबरोबर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस आणि विविध म्हणजे सर्व गुणसंपन्न असे ओळखले जाणारे ॲडव्होकेट महेशदादा देवकाटे पाटील, त्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य आणि एक मोरल सपोर्ट जो म्हणतो ते दिलेला आहे आणि वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि ते आवर्जून आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्यासाठी मी त्यांचे पण सर्वांचे उपस्थित मान्यवरांचे, त्याचबरोबर माझी मैत्रीण नीताताई गलांडे आणि बाकी ऑफिशियल्स जजेस रेफरी ते उपस्थित होते, त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानते.
राज्यस्तरीय कराटे स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस ॲडव्होकेट महेशदादा देवकाते पाटील हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय की नक्की काय सांगाल आज या कराटे स्पर्धांचं आयोजन आणि आपण देखील उपस्थित आहात आणि मुलांना खरं तर बघितलं तर मोबाईलपासून दूर ठेवण्यासाठी या स्पर्धांचं आयोजन करण्यात येतं आणि आपण देखील उपस्थित आहात, काय सांगाल?
खऱ्या अर्थानं मी तर सांगेल की महिला सबलीकरणाच्या माध्यमातून या महाराष्ट्राला, या भारताला ज्या गोष्टींची गरज आहे, महिला स्वतः स्वसंरक्षण करू शकतात अशा पद्धतीने महिलांना बनवलं आणि हे बनवण्याचं काम खऱ्या अर्थानं ज्यांच्या माध्यमातून झालं त्या डॉक्टर भारतीजी जीभकाटे मॅडम यांनी हा घेतलेला अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. मी म्हणेल की यामध्ये खऱ्या अर्थानं सामाजिक काम करण्याची उर्मी त्यांच्यामध्ये आहे. आज एवढा चांगला सोहळा या ठिकाणी होतोय. आनंद एका गोष्टीचा आहे की या कार्यक्रमाच्या अनुषंगानं तमाम महाराष्ट्रातून अतिशय चांगले या ठिकाणी कराटे खेळणारे मुलं असतील की ज्या ज्यांना कुठंतरी या कार्यक्रमातून एक शाबासकीची थाप मिळणार आहे, बक्षीस मिळणार आहे, एक प्रोत्साहन देण्याचं काम मॅडमच्या माध्यमातून होत आहे. मनस्वी आनंद होतोय आणि या कार्यक्रमाला मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल देखील मनपूर्वक मला मॅडमचं अभिनंदन करावं वाटतं, कौतुक करावं वाटतं किंवा आभार मानावे वाटतात याच गोष्टीसाठी की अतिशय चांगला सोहळा या ठिकाणी मला स्वतःला अनुभवता आला. मगाशी आपण बोललात की मोबाईलमध्ये गुंतून न राहता नवीन पिढीने एक मैदानी खेळ जे पूर्वीच्या काळामध्ये खेळले जायचे, हे मैदानी खेळ खेळणं फार गरजेचं आहे, कारण हेल्थ is wealth आणि आरोग्य जर व्यवस्थित असेल तरच खऱ्या अर्थानं कुठलीही गोष्ट साध्य होऊ शकते. आणि आरोग्य व्यवस्थित राहायचं असेल तर सांघिक खेळ किंवा इतर जे काही मैदानी खेळ आहेत हे खेळले पाहिजेत. मोबाईलपासून मुलांना दूर ठेवलं पाहिजे आणि गरजेपुरताच मोबाईल वापरण्याची मुभा देणं अतिशय महत्त्वाचं आहे. खऱ्या अर्थानं मोबाईलवरच्या स्क्रीनवरती खेळ खेळणं महत्त्वाचं नसून स्वतः प्रॅक्टिकली मैदानामध्ये उतरून खेळ खेळणं नवीन पिढीसाठी गरजेची गोष्ट आहे. हा संदेश खरं या कार्यक्रमातून द्यावा.
मीताताई गलांडे या देखील या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. ताई, काय सांगाल, आपण बघतोय वडगाव शेरीमध्ये कराटे स्पर्धा घेण्यात येतात आणि जीभकाटे मॅडम नेहमीच वेगवेगळ्या स्पर्धा आयोजन करतात आणि मुलांना देखील याच्यातून विविध फायदेच होत असतात. आपण देखील या स्पर्धांमध्ये जाताय आणि यांना मुलांना एनकरेज करताय, काय सांगाल या प्रवासाविषयी?
आजची ही जी कराटेची महाराष्ट्र लेवलची जी स्पर्धा आहे, अ, मला आठवतं की सात वर्षापूर्वी ह्याच ऑडिटोरियममध्ये मी स्पर्धेसाठी आले होते, जी अ, भारतीताईंनीच ती स्पर्धा आयोजित केली होती. त्याच्यामुळे कुठलीही गोष्ट सुरू करणं फार सोपं असतं, परंतु त्याच्यामध्ये एक सातत्य ठेवणं हे तितकंच अवघड असतं आणि ते अ, सातत्यच भारतीताईंनी दाखवलेलं आहे. अ, गेल्या कित्येक वर्षापासून वडगाव शेरी भागामध्ये मला असं वाटतं की एकमेव अ, कराटेची स्पर्धा ह्या होत असतील ज्या स्टेट लेवलच्या होतात. मी त्यांना शुभेच्छा देते की अशाच नॅशनल लेवलच्या आणि इंटरनॅशनल लेवलपर्यंत त्या पोहोचाव्यात, अ, असं मी भारतीताईंना शुभेच्छा देते. आणि त्यांच्या आधी मी त्यांच्या मिस्टरांचे आभार मानेल, कारण एका महिलेसाठी घरून सपोर्ट असणं किती महत्त्वाचं असतं हे मी जाणते एक महिला म्हणून. त्याच्यामुळे निलेश दादांनी जी त्यांना साथ दिलेली आहे आणि त्या माध्यमातून त्या भारतीताईंचं हे अ, कार्य होत आहे, त्याच्यामुळे त्याच्यामुळे त्यांचे देखील मी तितकेच आभार मानते.
वडगाव शहरामध्ये भारती जीभकाटे व त्यांच्या सहकार्यानं पाचव्या महाराष्ट्राचं कराटे चॅम्पियनशिप आयोजित केलेलं आहे आणि अतिशय आनंदाचा दिवस आहे की आपण पाहतो की गेल्या सलग पाच वर्षापासून भारतीताईंच्या माध्यमातून आपल्या भागामध्ये सर्व विद्यार्थ्यांना एक चांगलं व्यासपीठ निर्माण करण्याचं काम आज त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं आज सर्व विद्यार्थी कराटे चॅम्पियनशिपसाठी येथे सहभागी झालेले आहेत. सर्व सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो, कारण की आपण पाहतो की एवढ्या कमी वेळामध्ये देखील आपण सर्वजण या स्पर्धेमध्ये विविध भागामधून आलेला आहात आणि आपल्या सर्वांना आता कधी चॅम्पियनशिपची स्पर्धा चालू होती याची चाहूल लागलेली आहे आणि आपण पाहतो की मी जास्त बोललो नाहीये, परंतु आपला मागील काळामध्ये मी मागच्या वर्षी देखील या स्पर्धेला आलो होतो, तर अतिशय उत्तम असं स्पर्धेमध्ये आपण भाग घेतला आणि त्यामध्ये चांगलं आपली कुशलता देखील दाखवलेली आहे. तर आपण पाहतो की एवढ्या कमी वयामध्ये आपल्याला जे शिकवलं त्याबद्दल आपले जे प्रशिक्षक आहेत त्या प्रशिक्षकांचं मी अभिनंदन करेल, कारण की एक चांगलं ट्रेनिंग त्यांच्या माध्यमातून आपल्या सर्वांना देण्यात येतं, त्यामुळे आपण या स्पर्धेपर्यंत महाराष्ट्र चॅम्पियनशिप पर्यंत पोहोचू शकता. आणि आज आपण सर्वजण सहभागी झाल्याबद्दल आपल्या सर्वांना मी येथे कार्यक्रमासाठी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि येथेच माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक कराटे ब्लॅक बेल्ट परा अ, पदा पदाधिकारी आहे. अ, आज दिनांक तेरा जुलै रोजी पाचवी राज्यस्तरीय कराटे स्पर्धा आज इथे घेण्यात आली आहे. डॉक्टर भारती जीभकाटे यांच्या माध्यमातून इथे हा स्पर्धा अ, कराटे स्पर्धा घेण्यात आली आहे. अ, मुलींसाठी सध्या कराटे हे खूप काळाची गरज आहे. स्वतःचं त्यांना अ, सौ संरक्षण करता यावे यासाठी कराटे हा गेम खूप महत्त्वाचा आहे आणि स्कूल गेमसाठी सुद्धा आता अ, त्याची त्याला मान्यता मिळाली आहे. मुलांना ग्रेस मार्क्स मिळत आहे.